हॅलो मित्रांनो, तर आज चिल्लर पार्टी सगळे जण जमा झालेले आहेत. पिहू पण सगळे सगळ्यांनी हॅलो करा. हॅलो पिहू, हॅलो म्हण. पिहू हॅलो म्हण. हॅलो ओके. राधू हॅलो म्हण. हॅलो ए हॅलो म्हण. हॅलो म्हण. दुर्गा हॅलो. ए दुर्गाला येतच नाही बाबा. अ, तर आता आम्ही खेळणार आहे लपाछपी. ओके पिहू, लपाछपी हा? तर राज्य कोणावरती आता? राज्य कोणावरती? वामावरती राज्य कोणावरती? ए ती बारकी केला का? ओमा राज्य. ओमा आता ए ए, हिथंच कुठं मग ताती इंचू तिकडं बाहेर जायचं. तर आता ओमा जाणार आहे बाहेर. ए, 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 ओमा ओमा तिकडं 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 गाडीच्या पुढं जा आणि दहा पर्यंत मोपायचं आणि मग यायचं. हे पळा पळा पळा, लपून बसा. पिवड्या पळ, लपून बस. पिऊ जा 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 जा, लपून बसा, लपून बस. हे जा जा जा, लपून बस. दुर्गा लपून बस. दुर्गा इकडे इकडे लपून बस. जा मम्मीकडे जा, मम्मीकडे जा. कोंबड्या येईल. ओमा चल ये. ए पिऊ पिऊ इकडे इथे ये, इथे लपून बस, लपून बस, लपून बस. हा बाहेर निघू नका, बाहेर निघू नका. आ कोण आहे, कोण आहे, कोण आहे? ए तुला बाहेर निघू नको म्हणलं होतं की पिवड्या, तुला बाहेर निघू नको म्हणलं होतं की ग. दुर्गा गाव, दुर्गा गवली काय? थांबय, राधा नाही गवली अजून. राधा कुठे? राधू राधू कुठे? हा कुठे या? कुठे? कोण आहे? कोणच नाही, कोणच नाही, कोणच नाही. अरे असा का करतो कुत्र्यावानी? ए कृष्णा मध्ये मध्ये आता जा तुझ्यावर राज्य, तुला मग सांगतो. जा पळ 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 जा तिकडे गाडीच्या पुढं बोनेट वरती पुढं जा, गाडीच्या पुढं जा. ए चिडून तिकडे जा कृष्णा, चिडून नको, तुला सांगतो मग आउट करेन तुला, आउट करेन खेळ. जा तिकडे गाडी पशी. ए चल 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 चला पाहिला चल चला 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 पिवड्या चल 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 चला चला चल चला चला लपा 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 जा जा मम्मी पशी जा. कुठं लपते? इथं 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 ये, इथं ये, इथं ये पिऊ, इथं ये. राधा इकडे इकडे इकडे, राधा इकडे. हे तिथं लपू नको, फ्रीज फ्रीज पशी लपू नको, माग थांब येऊ नको. बाथरूम जा जा ह्याच्यात जा, ह्याच्यात जा. थांब थांब. पिवड्या इकडे, पिवड्या इकडे, पिवड्या इकडे, पिवड्या इकडे, इकडे इथे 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 बस, खाली बस, खाली बस, खाली बस. आज जा, आज जा, आज जा, आज जा. इथं इथे इथे बस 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 बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. इथं दादा यायला लागलाय. दुर्गा आतमध्ये जा तू बाबू. हे जा तिकडे मम्मीकडे किचन मध्ये, किचन मध्ये जा, किचन मध्ये जा. थांब केला का हेतनच येऊ का? लपू दे की माणसांना. हा चल ये. हम्म हे कोण आहे? कोणच नाही. कोण आहे? कोण आहे? कोणच नाही, कोणच नाही. फ्रीज मध्ये असतं का? हा, कोण आहे तिथं? ए कोण आहे आतमध्ये? दरवाजा उघड,
आतमध्ये आहे वामड्या
दरवाजा उघड, दरवाजा उघड. ए उघड दरवाजा, कोण आहे?
वामड्या.
चला. हा ओके.
कुठे?
ए गप के तोंड बंद ठेव की लगे लगेच दे कुठे ठेव कुठे. हा पिवड्या पिवड्या कालवा करू नका. ए ए, तू आता राज्य तू गप बस इथं, हुडकू लागू नको. मला माहित नाही वर आहे का खाली बाबा, तू बघ तुझं तुझं बघ काम कर. पिवड्या राधू कुठे? राधू कुठे? हे पिवळी सांगते माणसं, हे पिवळी अशीच करते काय ग? माणसं सांगते वय. ए तू काय सांगितलं त्या कानात? कानात काय सांगितलं? कुठं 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 टोपली? कुठं कुठे? ए होमड्या लय चिडत कुठे ह्याच्यात आहे का काय ते उगाच लय चिडतोय. राधू कुठे का? हे राधू कुठे? राधू कुठे? दीदी दीदी कुठे? ताय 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 फ्रीज मध्ये असते का तुझं काय? बाण बिन गेलं का काय फ्रीज मध्ये? हा कुठे गेली रे? खरंच कुठे गेली? गायब झाली राधा. राधा गव्हा नाही का? कुठे? चला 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 चल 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 चल. कोण आहे इकडं? कोणच नाही. तू नाही ना ठेवली लपून तिथं?
नाही.
कोण नाही ना?
आणि आम्ही खेळत पण नाही त्याच्यामुळे आम्ही
खरंच नाही ना? खेळात पण नाही का? कुठे या? इकडं हुडाकली का? याला पूर्ण बिहायचेच काम करते. तिकडे आहे का बाथरूम मध्ये? नाही. इकडं पण कोण का? इकडं आहे कोण लपून बसलेलं? नाही. एकदा तर ओंबड्या असाच लपून बसला, निघलाच नाही बाहेर. इकडं पण नाही, कुठंच येतच नाही. हा तू आली वर? कुठे कुठे कुठं कुठं होते? हा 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 कृष्णावर.
राज्य
ए आताच कडी लावली ना का? आम्ही कडी लावलेली आताच.
ए ए थांब आतमध्ये कोण? ए लात मारून केला का बावळट का? ए कोण आहे आतमध्ये?
ताई.
बघू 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 बघू.
म्हणजे म- मगाशीच होती तू इथं. आता आता राधा राजे, राधा जातो, राधा पटकेन जा, राधा जा फास्ट गो. हे चला लपून बसा, चला लपून बसा. राधा जा, गाडीपाशी जायचं, दहा म्हणून यायचं. Go fast, go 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 go. हे पिवड्या थांब थांब, पिव जा की पूजा लपून बस.
नको बाय.
हा ओ लावतो, हा, जा जा जा. पिवड्या लप, पिवड्या लप, पिवड्या लप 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 लप, जा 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 जा. पिवड्या इकडे. हा जा की लप जा मग. अरे चार वेळा तिथं जाऊन लपतोय. काय काय काय? हा लप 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 लप. हा हा जा जा जा, टाकतो जा. हा सांगत नाही कोणाला. हो हा हा ना ना नाही कोणाला सांगत. हो ओके, हा ओके का? ए सांगू नका, इथं डोकू नको तीन वेळाच आहे, इथं बघू नका. तू लय लांब लपून बसली का? चल ये राधू. कम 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 कम. आली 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 आली. आता बघू पहिलं कोण गवत या. लका लका लका
मी घातला दराचे परत या आता.
लका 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 ला. मेन आट्यावर आले की लका इथं, मेन आट्यावरच आले की लका डायरेक्ट.
मग काय सांगितलेलं. अरे घाल दुसरं चल. ओ my stop Krishna stop निघ बाहेर.
डायरेक्ट आट्यावरच गेली यांच्या. आता काय चार वेळा तिथंच बसत्यात पण तर काय करणार. झालं एका मिनिटात खेळ खालास झालं बाबा. चार चार वेळा कुठं घेतो. ए आता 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 पिऊ राज, पिऊ जा.
दुर्गा लपली बघ, नाही दाराच्या मागं.
आ
दुर्गा.
पिऊ राज्य. बर चला खेळ बास, खेळ बास. चला अभ्यासाकडे ध्यान द्या. चला आता बास. चला सगळ्यांनी बाय करा. पिऊ बाय कर, पिवड्या बाय कर, पिऊ बाय बाय बाय, पिवड्या बाय कर, पिऊ बाय कर. इकडे बघ पिवड्या. ए राधू बाय कर, दुर्गा बाय कर, दुर्गा बाय कर. काय पोर तर येडीच बाबा. ए बाय कर की, बाय कर, बाय कर पिवड्या, बाय बाय. हा ओके ठीक आहे. वा वा हुशार आहे. चला बस. ए बिहलो की कवा येऊन बसली इथं?